नमस्कार मित्रांनो, धार्मिक कथा चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण अध्याय पंचवीसपर्यंत बघितलं होतं. जर बघितला नसेल तर बघून घ्या. आपण आता अध्याय सव्वीस सुरू करणार आहोत, पापकर्मे व त्यांची प्रायश्चित्ते. तर चला बघूयात. ब्रह्मदेवाने कथन पुढे चालू केले. हे ब्राह्मणांनो, महापापे पाच आहेत. ती म्हणजे एक, ब्राह्मणाचा वध करणारा ब्रह्मघाती, दोन, दारूत बुडालेला दारुड्या, तीन, चोर, चार, गुरुच्या पत्नीला भोगणारा अशी असून, पाच, जो यांची संगत करतो तो. देवाचा असा निर्णय आहे की या पाचाशिवाय असलेली इतर पापे ही उपपातके आहेत. ब्रह्महत्या करणाऱ्याने निर्जन अरण्यात राहून बारा वर्षे उपवास करावा, नाहीतर डोंगराच्या कड्यावरून खाली झोकून देऊन मरून जावे किंवा अग्निप्रवेश करणे अगर गायी ब्राह्मणाचे रक्षण जीव देऊन करणे असेही इतर पर्याय आहेत. मात्र तसे करण्याआधी अन्नदान अवश्य करावे. याशिवाय अश्वमेध यज्ञाच्या अंती अवभृत स्नान करणे, सर्वस्व याचकांना लुटून टाकणे अगर पावन अशा तीर्थक्षेत्री गंगा, यमुना व सरस्वती वास करणे हेही पर्याय आहेत. तसेच सेतुबंध, रामेश्वर अगर वाराणसीतील कपालमोचन तीर्थात स्नान केल्याने मुक्ती मिळते. दारू पिणारा भ्रष्ट ब्राह्मण उकळती दारू, दूध, तूप अथवा गोमूत्र प्यायल्याने पापमुक्त होतो. सोने चोरणारा राजाने दिलेल्या भिक्षेमुळे मुक्त होतो. जो गुरुपत्नीशी संभोग करतो त्याच्यासाठी गरम लोखंडी स्त्री प्रतिमेला आलिंगन देणे किंवा ब्रह्महत्येसाठी असलेली प्रायश्चित्ते घेणे योग्य आहे. नाहीतर चार किंवा पाच चांद्रायन व्रते आचरावी. सर्व प्रकारच्या पापाकरिता गयेची यात्रा करणे, अमावस्येला शिव आराधना करून अन्नदान करणे, कृष्ण चतुर्दशीला उपवास करून यमाला सात नावांनी तिलोदकाने तर्पण करणे असे उपाय आहेत. शिवाय कार्तिक शुक्ल सहा रोजी उपवास करून सातला सूर्यपूजन करणे असाही पर्याय आहे. पतिव्रता स्त्री जर पतीच्या निधनानंतर सती गेली तर सर्वच प्रकारच्या पापातून मुक्त होते. आता आपण अध्याय सत्तावीस सुरू करणार आहोत. सात द्वीपे आणि राजा प्रियव्रताचा वंश. श्री विष्णू पुढे म्हणाले, प्रियव्रत राजाला दहा मुलगे होते. अग्निग्रह, अग्निबाहू, वपुष्मान, द्युतिमान, मेधा, मेधातिथी, भव्य, शबल, पुत्र आणि ज्योतिष्मान अशी त्यांची नावे होती. त्यांच्यापैकी मेधा, अग्निबाहू व पुत्र या तिघांना योगी असल्यामुळे अनेक पूर्वजन्मांचे स्मरण होते. त्या कारणाने त्यांना लौकिक गोष्टीत रुची नव्हती. मग राजा प्रियव्रताने आपले राज्य बाकीच्या सात मुलांना वाटून दिले. पृथ्वीचे क्षेत्रफळ पन्नास कोटी योजने एवढे असून ती पाण्यावर तरंगत आहे. तिच्याभोवती सात समुद्र लवण, इषु, सुरा, घृत, दही, दूध व पाणी असे असून जंबू, प्लक्ष, शाल्मल, कुश, क्रौंच, शाक आणि पुष्कर अशी त्यात द्वीपे आहेत. हे रुद्र, ती सात बेटे व सात समुद्र अनुक्रमाने एकापेक्षा दुसरा दुपटीने मोठा असे विस्तारलेले आहेत. जंबूद्वीपात मेरू नावाचा एक पर्वत आहे. त्याची लांबी रुंदी व एक लाख योजनाएवढी असून उंची चौऱ्याऐंशी हजार योजने आहे. तो पृथ्वीत सोळा हजार योजने घुसला असून शिखरावर औरस चौरस बत्तीस हजार योजने एवढा आहे. त्याचा विस्तार सोळा हजार योजनाचा असून आकार पाकळीप्रमाणे आहे. जंबू द्वीपाच्या दक्षिणेस हिमालय, हेमकूट व निषध आणि उत्तरेस नील, श्वेत व शृंगी असे एकूण सहा वर्ष पर्वत आहे. या द्वीपातील मूळचे निवासी जे आहेत ते अजरामर असून कायम एकाच अवस्थेमध्ये असतात. जंबूद्वीपाचा राजा आग्नीध्र याला नाभी, किंपुरुष, हरिवर्ष, इलावृत, रम्य, हिरण्मय, कुरु, भद्रश्व आणि केतुमाल असे नऊ मुलगे झाले. त्यांना राजाने नऊ भाग खंड करून राज्य वाटून दिले. त्यापैकी नाभी आणि त्याची पत्नी मेरुदेवी यांचा पुत्र ऋषभदेव, ऋषभाचा भरत, भरताचा सुमती, सुमतीचा तैजस होय. त्या तैजसाचा इंद्रद्युम्न, त्याचा परमेष्ठी, परमेष्ठीचा प्रतिहार व प्रतिहाराचा प्रतिहर्ता असे पुत्र झाले.
प्रतिहर्त्याचा पुत्र प्रस्तार, त्याचा विभू, विभूचा नक्त, त्याचा गय, त्याचा नर, त्याचा विराट, त्याचा धीमान, त्याचा भौवन, त्याचा त्वष्टा, त्याचा विरजा, त्याचा रस, त्याचा शतजित, त्याचा विश्वज्योती असा वंश चालत राहिला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.